नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, सर्वात पहिले आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो की आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे आणि प्रेमामुळे आज आपल्या VET GURU या चॅनलने 1000 सबस्क्रायबर हे पूर्ण केलेले आहे. यापुढेही आपले प्रेम असेच राहू द्या. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठल्या प्रॉडक्ट बाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण केमिन या कंपनीच्या Powder repromin याबाबत माहिती घेणार आहोत. या पावडरचा वापर आपण कुठे करायचा, या पावडरचा डोस आपण किती द्यायचा व या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, Powder reprominमध्ये Omega 3 fatty acid दिलेले आहे. त्यासोबतच या पावडरमध्ये व्हिटॅमिन ए दिलेले आहे, व्हिटॅमिन ई दिलेले आहे, तसेच याच्यामध्ये व्हिटॅमिन D3 सुद्धा दिलेले आहे. त्यासोबतच यामध्ये झिंक दिलेले आहे, मॅंगनीज दिलेले आहे आणि कॉपरही दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला सर्वात जास्त आढळणारी समस्या म्हणजे आपल्या पशूंची गर्भधारणेची समस्या आहे. यामध्ये आपण आपल्या पशूंची गर्भधारणा जर वेळेवरती झाली तर आपल्याला दुग्ध व्यवसायामध्ये चांगले फायदे होतात व आपल्या आर्थिक उत्पन्नामध्येही यामुळे चांगले वाढ होते. यामध्ये मग आपले पशु व्यायल्यानंतर साधारणतः पहिले 2 ते 2.5 महिन्यामध्ये हिटवरती आले पाहिजे व लवकरात लवकर त्यांची गर्भधारणा झाली पाहिजे. यामुळे आपल्या पशूंच्या 2 वेतांमधील जे अंतर आहे ते कमी होण्यासाठी आपल्याला मदत होते. तसेच आपल्या पशूंना व्यायल्यानंतर माजावरती येण्यासाठी व गर्भधारणेसाठी जे विटॅमिन्स आणि मिनरलची गरज आहे ते मिळणे देखील यामध्ये खूप गरजेचे आहे, ज्यामुळे आपल्या पशूंना या सर्व समस्यांपासून दूर ठेवण्यासाठी फायदा होईल. यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण Powder repromin या पावडरची माहिती घेणार आहोत, कारण या पावडरचा या सर्व समस्यांमध्ये आपल्याला खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, Powder reprominमध्ये Omega 3 fatty acid दिलेले आहे. यामुळे आपल्या पशूंमध्ये प्रजनन क्षमता सुधारण्यासाठी चांगला फायदा होतो. सोबतच आपल्या पशूंमध्ये गर्भधारणा होण्यासाठी खूप मदत होते व आपले जे वळू आहेत त्यांच्यामध्ये त्यांच्या वीर्याची गुणवत्ता सुधारण्यासाठी चांगला फायदा होतो. Omega 3 fatty acid आपल्या पशूंमध्ये फॉलिकुलचा आकार वाढवण्यासाठी मदत करतात व पशूंमध्ये ओव्ह्युलेशन आणि अंड्याच्या गुणवत्तेसाठीही मदत करतात. तसेच यामुळे पशूंमध्ये ओव्ह्युलेशनचा दर वाढवण्यासाठी मदत होते आणि आपले प्रोजेस्टेरॉनचे जे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी मदत करते. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये प्रजननासाठी याचा खूप चांगला फायदा होतो. तसेच Powder reprominमध्ये व्हिटॅमिन ए ही दिलेले आहे. यामुळे पशूंना माजावरती येण्यासाठी व गर्भधारणेसाठी फायदे होतात. तसेच Powder reprominमध्ये व्हिटॅमिन D3 सुद्धा दिलेले आहे. यामुळे पशूंना फॉलिक्युलरचा विकास आणि गर्भाचा विकास होण्यासाठी फायदा होतो, ज्यामुळे पशूंना प्रजनन क्षमता सुधारण्यासाठी मदत होते. तसेच Powder reprominमध्ये व्हिटॅमिन ई देखील दिलेले आहे. यामुळे पशूंमध्ये लवकर होणारे जे भ्रूण मृत्यू आहेत ते कमी होण्यासाठी मदत होते.
तसेच Powder Reprominमध्ये झिंकसुद्धा दिलेले आहे, ज्याच्यामुळे आपल्या पशूंना गर्भाच्या निरोगी वाढीसाठी आणि विकासासाठी फायदे होतात व आपल्या पशूंची गर्भधारणा होण्यासाठी मदत होते. त्यासोबतच Powder Reprominमध्ये मॅंगनीजही दिलेले आहे, याच्यामुळे पशूंना गर्भधारणेसाठी आवश्यक असणारे जे हार्मोन आहे त्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी व पशूंमध्ये जी सायलेंट हिटची समस्या असेल किंवा विलंबित गर्भधारणा असेल किंवा ज्या वाढत्या गर्भपाताच्या ज्या समस्या आहेत या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला पशूंमध्ये फायदा होतो. आणि Powder Reprominमध्ये शेवटचा घटक म्हणजे कॉपर दिलेले आहे. याच्या वापरामुळे आपल्या पशूंना त्यांच्या प्रजननाच्या कार्यक्षमतेवरती परिणाम करणारे ज्या संभाव्य कमतरता आहेत त्या दूर करून आपल्या पशूंमध्ये त्यांची प्रजनन क्षमता वाढवण्यासाठी कॉपर हे खूप महत्त्वाचे कार्य करते. पशुपालक मित्रांनो, Powder Reprominचा वापर आपण आपल्या पशूंना ज्या ठिकाणी माजावरती येण्यासाठी व वारंवार उलटणाऱ्या पशूंसाठी व आपल्या पशूंमध्ये जर गर्भधारणेसंबंधी कुठल्या समस्या असतील त्या सर्व ठिकाणी आपण या पावडरचा वापर करून या सर्व समस्यांमधून आपल्या पशूंना ठीक करण्याचे काम Powder Repromin आपल्या पशूंमध्ये खूप चांगल्या पद्धतीने करते. या पावडरचे आपल्याला या सर्व समस्यांमध्ये खूप छान रिझल्ट पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, Repromin या पावडरचा वापर आपण आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये, कालवडीमध्ये आणि रेडीमध्ये करू शकतो. या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये नक्कीच चांगला फायदा होईल. Powder Reprominच्या डोसबद्दल जर सांगायचे झाले तर या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये 25 ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे करू शकतो.
पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.